मित्रांनो, मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना आता ज्येष्ठ नागरिकांना मित्रांनो मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत तीर्थयात्रा ही मिळणार आहे. मित्रांनो, असा जी आर हा शासनाने काढलेला आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना नेमकी काय आहे, तसेच कोणकोणत्या ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना असणार आहे, या योजनेची पात्रता काय आहे, या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे, कसा करायचा आहे, तसेच इतर अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या माहिती महत्त्वाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील साठ वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबविण्यास मान्यता देण्याबाबतचा हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा चौदा जुलै दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आहे. बघूयात सविस्तर माहिती. मित्रांनो, आपला भारत देश, या भारत देशामध्ये विविध धर्मांचे आणि पंथांचे अनुयायी वा-, अनुयायी वास्तव्यास आहेत. यामध्ये मित्रांनो, महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जात असून महाराष्ट्रात सर्वाधिक संत तसेच धर्मगुरू होऊन गेलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राला एक पावनभूमी म्हणून ओळखलं जातं. आपल्या महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची, भक्ती मार्गाची शेकडो वर्षांची परंपरा आहे. मित्रांनो, चारधाम यात्रा, वैष्णोदेवी यात्रा, अमरनाथ यात्रा तसेच इतर धर्मियांसा धर्मियांचीही मोठी तीर्थस्थळे आपल्या भारतामध्ये आहेत. मित्रांनो, जे गोरगरीब आहेत, सर्वसामान्य कुटुंबातील आहेत, अशा ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक परिस्थितीमुळं किंवा कोणी सोबत नसल्यामुळं, पुरेशी माहिती नसल्यामुळं तीर्थयात्रा करणं करण्याचं स्वप्न त्यांचं हे पूर्ण होत नाही. यासाठी राज्यातील सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीची दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, बघूयात तोच शासन निर्णय. बघा, राज्यातील सर्व धर्मियांसाठी ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे.
मग मित्रांनो, या योजनेचा उद्दिष्ट आहे तो आहे बघा, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थयात्रा मोफत, तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देण्याबाबत. बघा आता या योजनेची व्याप्ती बघूयात आपण. सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश राहील. तीर्थस्थळांची यादी परिशिष्ट अ आणि ब प्रमाणे असेल, जे आपण या ठिकाणी नंतर बघणारच आहोत. सदर यादीमधील स्थळे कमी होऊ शकतात अथवा स्थळांमध्ये वाढ होऊ शकते. सदर योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थस्थळांपैकी एका स्थळाच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती रुपये तीस हजार इतकी. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा समावेश आहे. योजनेचे लाभार्थी आपल्याला माहितीच आहे की साठ वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिक. आता मित्रांनो यासाठी बघा की नेमकी लाभार्थ्याची पात्रता काय आहे. लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. वय वर्ष साठ व त्यावरील ज्येष्ठ नागरिक असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे रुपये अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. तसेच बघा अपात्रता काय आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत किंवा ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागामध्ये, उपक्रमामध्ये, मंडळामध्ये, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत असलेले सदस्य यासाठी पात्र असणार नाही आहेत. तथापि अडीच लाखपेक्षा अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी यासाठी पात्र ठरतील. परंतु ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल ते कंत्राटी कर्मचारी देखील या ठिकाणी पात्र ठरणार नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आम खासदार आमदार आहेत किंवा ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने आहेत, ट्रॅक्टर वगळून, ओके, त्यांच्या कुटुंब सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत, त्यांना लाभ मिळणार नाही. प्रवासासाठी शारीरिक, बघा हा महत्त्वाचा आहे, प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं आवश्यक आहे आणि कोणत्याही संसर्गजन्य रोगाने ग्रस्त नसणं, जसे की टी बी, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोरोनरी अपुरेपणा, कोरोनरी थ्रोम्बोसिस, मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग इत्यादी असेल तर या ठिकाणी असे ना ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी पात्र असणार नाही आहेत. आता बघा, अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचं प्रमाणपत्र सादर करायचं आहे. हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून पंधरा दिवसापेक्षा जास्त जुनं नसावं. जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेले होते परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास केला नाही, असे माजी अर्जदार या योजनेसाठी पात्र ठरवले जाणार नाहीत. जर समजा माहिती चुकीची दिली ओके, तर या योजनेच्या लाभापासून त्या व्यक्तीला वंचित ठेवलं जाईल. ओके, आता बघा, या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्र सादर करणं आवश्यक आहे. यामध्ये बघा, तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. मित्रांनो, जसे की वेबसाईट येईल तशी तुम्हाला त्या ठिकाणी कळवलं जाईल. तसेच या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला अपलोड ही माहिती करणारच आहे. ऑनलाईन अर्ज कसा करायचा, कुठे करायचा ते देखील या ठिकाणी तुम्हाला कळवलं जाईल. बघा, <clears throat> या ठिकाणी नंतर लाभार्थ्याचं आधार कार्ड किंवा रेशन कार्ड आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला आवश्यक आहे. लाभार्थ्याचं अधिवास प्रमाणपत्र नसेल तर त्याऐवजी त्या लाभार्थ्याचं पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा शाळा सोडलेला दाखला किंवा जन्मदाखला यापैकी कोणतेही एक ओळखपत्र हे ग्राह्य धरण्यात येईल. सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, ज्याचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा पर्यंत असणं आवश्यक आहे, किंवा पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक, तसेच या योजनेच्या अटी शर्तीचं पालन करण्याबाबतचं हमीपत्र तुम्हाला या ठिकाणी जोडणं आवश्यक आहे. मित्र, हे हमीपत्र देखील कसं भरायचं हे देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता या ठिकाणी वेगवेगळ्या प्र-, प्रकारच्या बसेस तसेच एजन्सीची निवड करण्यात येणार आहे. आता ही लाभार्थ्याची निवड जिल्हास्तरीय समितीद्वारे केली जाणार आहे. ओके, आता यानंतर बघा, प्रवाशांना जे यात्रेकरू आहेत त्यांना रेल्वे आणि बसने प्रवास करा प्रवास हा करायचा आहे. तसेच अत्यंत महत्त्वाचे म्हणजे या योजनेअंतर्गत प्रवासासाठी निवडलेल्या व्यक्तीलाच प्रवास करता येईल, त्याच्यासोबत इतर कोणतीही व्यक्ती या ठिकाणी प्रवास करू शकणार नाही आहे. ओके, तसेच प्रवासादरम्यान इतर मादक पदार्थ सोबत आणण्यास बंदी आहे. ओके, आता अर्ज करण्याची प्रक्रिया म्हणजे तुम्हाला अर्ज करण्यासाठी तुम्हाला पोर्टल चालू केलं जाईल. त्या पोर्टलवर तुम्हाला किंवा मोबाईल ॲपद्वारे किंवा शेतसुविधा केंद्राद्वारे तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असणार आहे. आता अर्जदाराने काय करायचं आहे, ज्या ठिकाणी अर्ज भरायचा आहे त्या ठिकाणी तिथे तुमचा स्वतःचा फोटो काढून तुम्हाला के वाय सी करायची आहे किंवा तुमच्या मोबाईलवर देखील ही संपूर्ण प्रक्रिया करू शकता. यासाठी तुम्हाला तुमचं कुटुंबाचं पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड आणि स्वतःचं आधार कार्ड लागणार आहे. आता या ठिकाणी बघा, पंच्याहत्तर वर्षावरील जे अर्जदार आहेत ते त्यांच्या जीवनसाथी किंवा सहाय्यकापैकी एकाला त्यांच्यासोबत नेण्याची परवानगी असेल. ओके, आता परंतु जे सहाय्यक आहे, सहाय्यकाचं किमान वय एकवीस वर्षे ते कमाल वय पन्नास वर्षे असणं आवश्यक आहे.
तर बघा या ठिकाणी इथं विविध प्रकारच्या समित्या आहेत. आता वेबसाईट तयार करण्याचं काम चालू आहे. ओके, सदरची वेबसाईट नवीन बनवण्याचं काम चालू आहे. जशी हे काम महाराष्ट्र तंत्रज्ञान मंडळाकडून घेण्यात येईल. तर मित्रांनो अशा पद्धतीचा हा शासन निर्णय आहे. महाराष्ट्र तीर्थदर्शन योजनेचा अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय आहे. आता यामध्ये बघा भारतातील कोणकोणत्या तीर्थ क्षेत्रांचा समावेश आहे, तर जम्मू काश्मीरमधील वैष्णोदेवी मंदिर, अमरनाथ गुहा, पंजाबमधील सुवर्ण मंदिर, दिल्लीमधील अक्षरधाम मंदिर, तसेच श्री दिगंबर जैनलाल मंदिर, श्री लक्ष्मीनारायण मंदिर, तसेच उत्तराखंडमधील बद्रीनाथ मंदिर, गंगो गंगोत्री, केदारनाथ, निळकंठ महादेव, यमुनोत्री, झारखंडमधील बैद्यनाथ धाम, उत्तर प्रदेशमधील काशी विश्वनाथ मंदिर, इस्कॉन मंदिर, श्रीराम मंदिर, तसेच ओरिसामधील सूर्य मंदिर, श्री जगन्नाथ मंदिर, लिंगराज मंदिर, मुक्तेश्वर मंदिर, आसाममधील कामाख्यादेवी मंदिर, राजस्थानमधील रणकपूर मंदिर, तसेच अजमेर दर्गा, गुजरातमधील सोमनाथ मंदिर, द्वारकाधीश मंदिर, नागेश्वर मंदिर, मध्य प्रदेशमधील सांची स्तूप, खजुराहो मंदिर, महाकालेश्वर मंदिर, तसेच ओंकारेश्वर मंदिर आणि ममलेश्वर मंदिर, खंडवा आणि ब्रह्मपुरी, कर्नाटकमधील श्री रंगनाथ स्वामी मंदिर, गोमटेश्वर मंदिर, विरूपाक्ष मंदिर, चेन्नकेश्वर चेन्नकेशव मंदिर, अन्नपूर्णेश्वरी मंदिर, ओके, तसेच महाबळेश्वर मंदिर, भूतनाथ मंदिर, मुरुडेश्वर मंदिर, ऐहोल दुर्गा मंदिर, श्रीकृष्ण मंदिर, वीरनारायण मंदिर, तसेच आंध्र प्रदेशमधील तिरुपती बालाजी मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, तामिळनाडूमधील बृहदीश्वर मंदिर, मीनाक्षी मंदिर, रामनाथ स्वामी मंदिर, कांचीपुरम मंदिर, रंगनाथ स्वामी मंदिर, अरुणाचलेश्वर मंदिर, कैलासनाथ मंदिर, एकंबरेश्वर मंदिर, सारंगपाणी मंदिर, किनारा मंदिर, मुरुगन मंदिर. ओके, केरळमधील श्री पद्मनाभन स्वामी मंदिर, गुरुवायूर मंदिर, वडकुनाथन मंदिर, पार्थसारथी मंदिर, शबरीमाला मंदिर, अट्टुकल भगवती मंदिर, श्रीकृष्ण मंदिर, थिरुनेल्ली मंदिर, वैकोम मंदिर, महादेव मंदिर, तिरुवल्ला मंदिर, तसेच शिवगिरी मंदिर. झारखंडमधील श्री सम्मेद शिखराजी गिरिडीह, गुजरातमधील शत्रुंजय हिल, गिरनार, तसेच उत्तर प्रदेशमधील देवगड, बिहारमधील पावापुरी, राजस्थानमधील रणकपूर, राजस्थानमधील दिलवाडा टेम्पल, तसेच मध्य प्रदेशमधील उदयगिरी इत्यादी तीर्थक्षेत्रांचा या ठिकाणी समावेश आहे. तसेच बघा, महाराष्ट्रामधील सिद्धिविनायक मंदिर मुंबई, महालक्ष्मी मंदिर मुंबई, तसेच चैतन्य चैत्यभूमी दादर, माउंट मेरी चर्च वांद्रे, मुंबादेवी मंदिर, वाळकेश्वर मंदिर मलबार हिल, विश्व Vipassana pagoda Gorai, church of our lady of health Cavel, Saint Andrew church, Saint John the Baptist church SEEPZ औद्योगिक क्षेत्र Andheri, Saint John the Baptist church Marol, Godoji Parshvanath मंदिर, Knesset Eliyahu synagogue Fort, Shaar Harahamim synagogue Masjid Bhandar, Magen David synagogue Byculla, तसेच ठाण्यामधील Saint John the Baptist church, Agyari अग्निमंदिर, तसेच पुण्यामधील मयुरेश्वर मंदिर, चिंतामणी मंदिर, गिरिजात्मक मंदिर, महागणपती मंदिर, खंडोबा मंदिर, संत ज्ञानेश्वर समाधी मंदिर आळंदी, भीमाशंकर ज्योतिर्लिंग मंदिर, संत तुकाराम महाराज समाधी मंदिर, सोलापूरमधील संत चोखामेळा मंदिर, सं संत सावतामाळी समाधी मंदिर, विठोबा मंदिर, तसेच सातारामधील शिखर शिंगणापूर, कोल्हापूरमधील महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा मंदिर, जैन मंदिर, नांदेडमधील रेणुकादेवी मंदिर, गुरुगोविंद सिंग समाधी, खंडोबा मंदिर, श्री संत नामदेव महाराज देवस्थान, तसेच धाराशिवमधील तुळजाभवानी मंदिर, छत्रपती संभाजीनगरमधील संत एकनाथ समाधी, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर, जैन स्मारके, तसेच नाशिकमधील विघ्नेश्वर मंदिर, संत संत निवृत्तीनाथ समाधी, त्र्यंबकेश्वर मंदिर, मुक्तिधाम, सप्तशृंगी मंदिर, काळाराम मंदिर, जैन मंदिरे, गजपंथ, तसेच अहमदनगरमधील संत साईबाबा मंदिर, सिद्धिविनायक मंदिर, शनी मंदिर, श्री क्षेत्र भगवानगड, तसेच रायगडमधील बल्लाळेश्वर मंदिर, संत गजानन महाराज मंदिर बुलढाणा, तसेच पुण्यामधील एकविरा देवी, सांगलीमधील श्री दत्त मंदिर, बीडमधील केदारेश्वर मंदिर, वैजनाथ मंदिर, रत्नागिरीमधील पावस, गणपतीपुळे, मार्लेश्वर मंदिर, तसेच चंद्रपूरमधील महाकाली देवी, सातारामधील श्री काळेश्वर काळेश्वरी उर्फ काळूबाई मंदिर, नागपूरमधील अष्टदशभुज म्हणजेच रामटेक, नागपूरमधील दीक्षाभूमी आणि यवतमाळमधील चिंतामणी कळंब इत्यादी तीर्थक्षेत्रांचा समावेश मित्रांनो या ठिकाणी केला आहे. बघा, अत्यंत महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहेत आणि अत्यंत महत्त्वाची संधी ही ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी लागून आलेली आहे. नक्कीच तुम्ही या योजनेअंतर्गत मोफत प्रवास हा करू शकता. मित्रांनो, तुमच्या शंका काय अडचण असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.